नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच महा ई सेवा केंद्र जर तुम्हाला सुरू करायचं असेल तर रायगड जिल्ह्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन सुद्धा करायचा आहे आणि ऑफलाईन सुद्धा करायचा आहे. हे आपल्याला आपले सरकार सेवा केंद्रासाठी मागणीचा अर्ज जिल्हाधिकारी कार्यालय रायगड इथे तुमचा फोटो चिटकवायचा आहे. या बॉक्समध्ये त्यानंतर अर्जाची माहिती विचारली जाईल. यामध्ये नाव, तुमचं पूर्ण नाव, राहण्याचा पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल ID अशा प्रकारची माहिती असणार आहे. त्यानंतर तुम्ही जर खाली आलात तर या ठिकाणी पाहू शकता CSC केंद्र असणं गरजेचे आहे. त्यानंतरच तुम्ही अर्ज करू शकता. ज्यामध्ये तुमच्याकडे CSC ID असेल तर इथे तुम्हाला CSC ID त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि जर CSC ID नसेल तर तुम्ही TEC ID सुद्धा या ठिकाणी टाकू शकता. तर कमीत कमी तुमच्याकडे TEC ID certificate देखील असणं गरजेचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. CSC तुमचं जे आहे त्याचा पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, सर्वपणे टाकायचा आहे. शैक्षणिक माहिती दिलेली आहे, शैक्षणिक पात्रता काय दिलेली आहे सगळं या ठिकाणी अपेक्षित आपलं सेवा केंद्राची माहिती, आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्याचा जो काही पत्ता आहे, पिनकोड आहे तो सगळं तुम्हाला या ठिकाणी कुठेही टाकणार आहात. त्याचा लॅटिट्यूड, लॉंगिट्यूड सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. आवश्यक कागदपत्रे काय काय जोडायचे आहे ते तुम्हाला या ठिकाणी समजून घ्या. या अर्जासोबत ऑनलाईन भरण्यात आलेल्या अर्जाची प्रत अनिवार्य आहे. ऑनलाईन अगोदर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्याची जी काही प्रत आहे ती सुद्धा तुम्हाला इथे जोडायची आहे. त्यासोबत आधार कार्ड, पॅन कार्ड, CSC किंवा TECचं प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र म्हणजेच पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट या ठिकाणी लागणार आहे. शैक्षणिक प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर संगणकीय प्रमाणपत्र म्हणजेच MS CIT वगैरे जे काही असतील त्याचं प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर जागेचं प्रमाणपत्र, जागा स्वतःची मालकीची असल्यास असेसमेंट दाखला किंवा लगतच्या घराच्या वर्षाची असेल तर घरपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स पावती, त्यामध्ये भाडे करार सुद्धा चालणार आहे. त्यानंतर अपंग असेल तर अपंग प्रमाणपत्र, अशा प्रकारचे अर्जासोबत हे कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहेत. अटी शर्ती वगैरे दिलेले आहेत की तुम्हाला कधीपर्यंत काय काय सगळे अटी शर्ती वाचून घ्या. याची जी काही लिंक आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ऑनलाईन फॉर्मची सुद्धा देणार आहे, ऑफलाईन फॉर्मची देखील देणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं अटी आणि शर्ती नीट वाचा आणि त्यानंतरच लक्षात ठेवा, स्वघोषणापत्र सुद्धा द्यायचं आहे. स्वघोषणापत्र दिल्यानंतर खाली महत्त्वाचा पॉईंट येतो, तो म्हणजे नवीन आपल्या सरकार सेवा केंद्राचा जे काही अटी शर्ती आहेत त्या अटी शर्ती अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण अटी शर्तीनुसारच तुम्ही इथे अर्ज करू शकता. 18 वर्ष पूर्ण पाहिजे, 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, MSCIT किंवा जे काही बाकीचे कोर्स आहेत त्यापैकी एक प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आणि बाकीच्या अटी एकदा वाचून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज कुठे करायचा, कसा करायचा त्याची लिंक सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे, तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. ही महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ सर्व मित्रांना शेअर करा आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.